दिनांक 9 मार्च 2025 रोजी शासकीय विश्रामगृह हिंगोली येथे सकाळी ठीक 11:30 वाजता राजमाता महिला मंडळ हिंगोलीच्या वतीने जागतिक महिला हक्क दिनानिमित्त कन्यारत्न आदर्श माता पिता सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन आदर्श माता शोभाताई धुमाळ, स्वागत अध्यक्ष डॉक्टर अमोल धुमाळ यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचा सत्कार मूर्ती डॉक्टर अश्विनीताई सोनूने MBBS, आदर्श माता पिता वंदनाताई हरभाऊ सोनूने, सत्कार मूर्ती कुमारी डॉक्टर दीपिका धर्मकरे, कार्यक्रमाच्या अध्यक्षा वेणुताई शिकरे, आदर्श माता पिता सरस्वतीताई राम धर्मकरे ह्या होत्या. या कार्यक्रमास माजी नगर अध्यक्ष बबनराव शिकरे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाचे आयोजक द्रौपदाताई शिकरे, बेबीताई आठवले, बायडाबाई सोनूने, मंदाताई चव्हाण, लताताई लोंढे, नंदाताई घोडे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी कार्यालयाच्या आशाताई बंडगर, पत्रकार शांताबाई मोरे, सोपानराव रणबावळे, शेषराव चव्हाण, भानुदास खंदारे यांची प्रमुख उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
यश मिळवलेलं आहे की ते खरंच समाजासाठी प्रेरणादायी आहे आणि त्यांच्यासाठी जे त्यांच्या आईवडिलांनी, पालकांनी जी मेहनत घेतलेली आहे, अत्यंत गरीब परिस्थितीतून आणि विपरीत परिस्थितीतून त्यांनी त्यांच्या मुलीला इतक्या मोठ्या उच्च स्थानावर पोहोचून दिलेलं आहे. मी खरंच त्यांचे अभिनंदन करतो की तुम्ही समाजातील अत्यंत गरीब समजल्या जाणाऱ्या समाजातून तुम्ही आपल्या मुलींना इतके मोठे उच्च शिक्षण दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं खूप मोठं कौतुक करावं. कितीही कौतुक केलं तरी ते कमी आहे. त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि आज महिला दिनानिमित्त आयोजकांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, एवढे सर्व मान्यवर बोलावलेले आहेत. सर्व मान्यवरांचे मी खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी आपली इथे उपस्थिती दर्शवलेली आहे.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण पुढारलेले आहे. सर्व माता आपापल्या मुलाबाळाची काळजी घेतात. प्रत्येकजण पुढे गेलेला आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये नोकरीला आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये शिकलेले आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये सर्वजण आपण प्रयत्न करत असतो. काहींना यश येते, काहींना यश येत नाही. यश न येण्याची कारणं वेगवेगळी असतात, त्याचाही आपण थोडासा मागोवा घेतला पाहिजे. फक्त या ठिकाणी सांगायचं म्हणजे थोडंसं ज्याप्रमाणे धुमाळ साहेबासारख्याच्या संपर्कात राहून किंवा त्यांच्या मार्गदर्शनामध्ये राहून किंवा त्यांच्या सोबत सोबत राहून माझे मुलं जसे घडले तसे आपली घडणारच आहेत, घडतीलच आणि घडत आहेत, यात काही वावगं नाही.
माझी मुलगी सध्या मेडिकल ऑफिसर म्हणून कराळे दिग्रसला कार्यरत आहे. ती काही रिलीव्ह झाली नाही आणि MDला योगायोगानं PGला नंबर लागला. तिचं तिकीट बुक झालं होतं, सगळं झालं, तिला नोकरीला यायचं होतं. पण सन्माननीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचे बंधू PK Sonawane यांच्या पत्नीला जरा मेजर अटॅक आला आणि मेजर अटॅक आल्यामुळं त्यांना थोडंसं मुंबईला KEM किंवा जे जे हॉस्पिटलमध्ये भरती व्हावं असं सजेशन साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये औरंगाबादून देण्यात आले. तर ते तिथे गेल्यामुळं मग माझ्या घरच्या आता जसे डॉक्टर साहेबांवर संस्कार झालेले आहेत, घरचे अनेक डॉक्टर आहेत, मेडिसिन आहेत, कॉर्डियालिस्ट आहेत आपल्या समाजाचे.